या व्हिडिओच्या थंबनेलवर भिनभिनणाऱ्या माशा तुम्ही बघितल्याच असतील आणि आपल्या आजूबाजूला बरेचदा आपण अशा माशा भिनभिनताना बघतच असतो. काही वेळेला आपल्याला त्याचा वैयक्तिक अनुभव सुद्धा आहे. समजा तुम्हाला कुठे खरचटलं असेल, जखम झाली असेल, तर त्याच्यावर माशा लगेच भिनभिन करायला सुरुवात करतात. मग त्याला आपण काय करतो, तर एक तर काहीतरी औषध तरी लावतो किंवा बँडेज असं काहीतरी करतो, जेणेकरून माशा तिथे येऊ नये. असंच समजा एखाद्या ठिकाणी कचरा पडला असेल, उघडे अन्नपदार्थ असतील, तर तिथेही माशा भिनभिन भिनभिन करायला लागतात. मग तेव्हा तुम्ही काय करता की तो कचरा, घाण किंवा ते जे अन्नपदार्थ असतील ते तिकडनं उचलता, कुठेतरी सुरक्षित ठिकाणी ठेवता आणि मग माशा तिकडनं निघून जातात. आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा समस्यांचं हे असंच आहे. समजा जखमेवर बसलेल्या माशीला ती माशी ही समस्या समजून तुम्ही हजारदा, 10,000दा, लाख वेळा जरी हकललं तरी जोवर जखम उघडी आहे तोवर ती माशी त्या जखमेवर येतच राहणार. जोवर एखादा कचरा आहे किंवा उघडे अन्नपदार्थ आहेत आणि त्याच्यावर माशा येत आहेत, तर तुम्ही कितीही त्यांना हाकला, तुम्ही हाकलून थकाल पण त्या येऊन थकणार नाहीत. म्हणून तो कचरा उचलणं किंवा अन्नपदार्थ झाकून ठेवणं किंवा उचलून दुसरीकडे ठेवणं हाच त्या माशांवरचा इलाज आहे. म्हणजे मुख्यतः तुमची उघडी जखम, अन्नपदार्थ किंवा कचरा ही समस्या आहे आणि त्या माशा ज्या येत आहेत ते त्याचा परिणाम किंवा त्याची लक्षणं आहेत. बरेचदा आपल्या आयुष्यात सुद्धा जे आपल्याला असं वाटतं की जे मूळ प्रश्न आहेत आणि ज्याच्याशी आपण झगडत असतो ते प्रत्यक्षात आपण अशा कचऱ्यावर किंवा जखमेवर आलेल्या माशांशी झगडत असतो. मूळ समस्येकडे आपलं कधीही केव्हाही लक्षच जात नाही, कारण आपण बरेचदा या वरवरची जी लक्षणं आहेत किंवा वरवरचे जे परिणाम दिसत आहेत त्याच्याशीच झगडत बसतो. आता याची सुद्धा दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे आपल्याला मुळातला प्रश्न कुठेतरी माहीत असतो पण त्याला हात घालायची तयारी नसते, त्यामुळे मग वरवरच्या आपल्या जी लक्षणं आहेत त्याच्याशी झगडा लोकांना आणि आपल्याला त्यांनी समाधान वाटतं, मूळ प्रश्न आहे तसाच राहतो. आणि दुसरी शक्यता असते की आपल्याला मूळ प्रश्न माहितीच नसतो की नक्की होतंय काय आणि त्याच्यामुळे आपण या लक्षणांशी झगडत बसतो. अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्हाला सकाळी लवकर उठता येत नाही किंवा सकाळी लवकर तुमची झोप होत नाही, ही जर तुमची समस्या असेल तर त्या गजराला किंवा सकाळी उठल्यावर येणाऱ्या आळसाला शिव्या घालून काहीही उपयोग होणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला तुमच्या झोपेचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्याकरता रात्री वेळेवर झोपणं गरजेचं आहे, कारण वेळेवर झोपलात तरच ठराविक वेळेत झोप पूर्ण करून तुम्ही ताजेतवाने उठू शकता. आता काही अतिमानवी लोक असे असतात ज्यांना झोप कमी पुरते, ते अगदी 3-4 तासात सुद्धा ताजेतवाने होतील, पण तसे अपवाद वगळता सर्वसाधारणतः ज्या भौतिक नियम आहेत त्या नियमांचं पालन आपल्याला करायलाच लागतं. म्हणजे सकाळी लवकर उठायचं असेल तर रात्री लवकर झोपावं लागतं, हा एक साधा सोपा नियम आहे.
आणि हाच नियम तुम्ही आयुष्यातल्या जवळपास सगळ्या समस्यांना लागू करू शकता. म्हणजे सगळ्यात पहिले काय करायचं, तर आपल्याला जी समस्या वाटतेय ती समस्या आहे का लक्षण आहे हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. कारण कोणताही उपचार जो करायचा असतो तो रोगावर, समस्येवर करायचा असतो. लक्षणांवर तुम्ही कितीही उपचार केलेत, त्या येणाऱ्या माशा कितीही हातानी, कागदानी, कशानेही हाकलल्यात तरी त्याचा काही उपयोग होत नाही. मूळ रोग किंवा मूळ समस्या जोवर आहे तोवर त्या माशा येतच राहणार. म्हणून जेव्हा तुम्हाला आयुष्यात कोणतीही असं वाटेल की हा काहीतरी प्रश्न आहे, ही काहीतरी समस्या आहे, तेव्हा स्वतःला पहिले विचारा की ही समस्या आहे का हे कुठल्या तरी समस्येचं लक्षण आहे. मग तुम्हाला राग खूप येतो का? तुमची तब्येत चांगली नाहीये का? किंवा बाकी काही तुम्हाला पैसे कमी मिळतात का? तुमची प्रगती होत नाहीये का? आता तुमची कामात प्रगती होत नसेल तर ती बरेचदा समस्या नसून लक्षण असेल. तुम्ही कुठेतरी कमी पडताय त्याचा परिणाम आणि त्याचं लक्षण म्हणून तुमची प्रगती होत नाहीये. तुम्हाला अपेक्षेप्रमाणे पैसे मिळत नसतील तर ते तुम्ही कुठेतरी कमी पडत असल्याचं लक्षण आणि दृश्य परिणाम आहे. पैसे कमी मिळणं ही समस्या नव्हे, आपल्याला जास्त पैसे कसे कमवायचे हे न कळणं ही खरी समस्या आहे. त्याचप्रमाणे तुमच्या तब्येतीच्या जर कटकटी असतील तर डोकं दुखणं ही काही समस्या मूळ नसणार. ती मूळ डोकेदुखी कशात आहे, कशामुळे आहे याचा तुम्ही शोध घेतला पाहिजे. थोडक्यात काय की आपल्या अवतीभोवती ज्या भिनभिनणाऱ्या माशा आहेत त्या जर तुम्हाला कायमस्वरूपी हाकलायच्या असतील तर त्या कशावरती येत आहेत याच्यावर तुमचं लक्ष केंद्रित करा. अन्यथा आयुष्यभर जरी त्या माशांना हाकलत राहिलात तरी तुम्ही हाकलून दमाल, पण त्या माशा येणं आणि तिथे भिनभिन करणं कधीही बंद होणार नाही. धन्यवाद.